नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आता आपण अंकगणिती श्रेढी हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपण सराव संच तीन पॉईंट चार जो की शाब्दिक उदाहरण आहे तो या ठिकाणी आपण सोडवून देणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं जर तुम्ही आत्ताच सबस्क्राईब केलं असेल आपलं चॅनल आणि तुम्हाला या आधीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण सराव संच तीन पॉईंट चार बघणार आहे. त्यामुळे प्रश्न जे आहेत ते बोर्डवरती आपण लिहिलेले नाहीत, पुस्तकातून डायरेक्ट वाचणार आहे आणि त्याच्यानंतरच आपण उत्तरं काढणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पुस्तकं रेफर करा, म्हणजे जवळ ठेवा, जेणेकरून मी प्रश्न वाचत असेल त्यावेळेला तुम्हालाही प्रश्न समजून जाईल. ठीक आहे, आता जो पहिला प्रश्न दिलेला आहे, काय दिलेला आहे बघा, तर सानिकाने एक जानेवारी दोन हजार सोळा ला ठरवले की त्या दिवशी दहा रुपये, दुसऱ्या दिवशी अकरा रुपये, तिसऱ्या दिवशी बारा अशा प्रकारे बचत करायचे आहे. म्हणजे प्रत्येक दिवशी तिने काय केलेली आहे, बचत करत गेलेली आहे. ठीक आहे, पुढे असं विचारलेलं आहे आपल्याला, तर एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा पर्यंत तिची एकूण बचत किती झाली असेल. आता मी तुम्हाला आधीही सांगितलं, ज्या वेळेला एकूण बचत असं म्हणतो त्यावेळेला आपल्याला काय करायला लागतं, तर यस काढायला, म्हणजे एस एनचं सूत्र त्या ठिकाणी आपल्याला वापरावं लागतं. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपल्याला ज्या दिलेल्या गोष्टी आहेत त्या काय आहेत, तर तिनं काय केलेलं आहे बघा, दिलेल्या गोष्टी आपण काय करूया, लिहित जाऊया, जेणेकरून सोडवायला मदत होईल. तिनं काय केलेलं आहे, एक जानेवारी, ठीक आहे, म्हणजेच पहिल्या दिवशी किती पैसे साठवले म्हणजे ठेवलेले आहेत तिनं, तर रुपये दहा ठेवलेले आहेत, म्हणजे त्याला आपण काय म्हणू शकतो, ए असं म्हणू शकतो. ठीक आहे, दुसऱ्या दिवशी किती ठेवलेले आहेत बघा, दुसऱ्या दिवशी अकरा रुपये ठेवलेले आहेत, म्हणजे त्याला आपण टी टू म्हणू शकतो. ए म्हणजेच काय असतो आपला, टी वन असतो, म्हणजे टी एक असतो, बरोबर आहे. आता तिसऱ्या दिवशी किती आहेत, तर बारा रुपये ठेवलेत आणि याला आपण टी तीन असं म्हणू शकतो. ठीक आहे, आणि पुढे असं सांगितलेलं आहे, तिनं काय केलेलं आहे, प्रत्येक दिवशी अशी बचत केलेली आहे, तर तिच्याकडं एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा पर्यंत किती बचत झाली आहे. ठीक आहे, आता दोन हजार सोळा हे वर्ष काय आहे, तर लीप वर्ष आहे.
आता लीप वर्ष म्हणजे काय, तर लीप वर्ष म्हणजे असं वर्ष ज्या जे काय होतं तर चार वर्षातून एकदा येतं. ठीक आहे, पण हे ठरवायचं कसं, तर त्यासाठी बघा एक सिंपल ट्रिक आहे. जर त्या जो वर्ष आहे त्या वर्षाला जर चारनी भाग जात असेल तर, म्हणजे बघा इथं तर चार पंचे वीस, शून्य आणि चारी चौक सोळा, म्हणजे पूर्ण भाग या ठिकाणी गेलेला आहे. ठीक आहे, याला आडवा भागाकार आपण म्हणतो आणि आता आपण दहावीला आहे त्यामुळे हा भागाकार येणं गरजेचंच आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं तर पाचशे चार आले. ठीक आहे, याचा काहीच इश्यू नाहीये. म्हणजेच हे जे दोन हजार सोळा आहे ते काय आहे आपले, तर लीप वर्ष आहे. त्यामुळे त्यामुळे या वर्षी एकूण दिवस हे तीनशे किती असणार आहे, सहासष्ट आहेत. का, तर रेग्युलर दिवसामध्ये काय असतं तर तीनशे पासष्ट दिवस असतात आणि ज्या वर्षी लीप वर्ष असतं त्यावेळेला त्यात एक दिवस वाढतो. म्हणजे काय, तर फेब्रुवारीमध्ये बघा अठ्ठावीस दिवस असतात आणि ज्या वर्षी लीप इयर आहे त्या वर्षी काय होतं तर त्यामध्ये एकोणतीस तारीख असते. ठीक आहे, ही बेसिक गोष्ट आहे आपली. त्याच्यामुळे एकूण दिवस म्हणजे वर्षभरातले एकूण दिवस किती झाले त्या ठिकाणी, तर तीनशे सहासष्ट दिवस त्या ठिकाणी झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजेच म्हणून एन बरोबर किती दिलेलं आपल्याला, तर तीनशे सहासष्ट दिलेलं आहे. बरोबर आहे. म्हणून काय सांगितलं होतं बघा, तर सानिकाने सानिकाने काय केलं होतं, एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा पर्यंत तिची एकूण बचत किती झाली, म्हणून सानिकाची एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा पर्यंतची बचत. आता यासाठी आपण काय करणार आहे, तर एस एनचं सूत्र वापरणार आहे. बरोबर आहे. पण त्याआधी बघा या ठिकाणी करून घ्यायचं राहिले आपल्याला, तर डी काढून घ्यावा लागेल. ठीक आहे, तर डी जर काढला तर या ठिकाणी किंवा खाली सोडवून घेऊया आपण हे. म्हणून डी बरोबर काय असतं, टी टू वजा टी वन, म्हणजे दो टी दोन वजा टी एक केलं किंवा टी तीन वजा टी दोन केलं तर या ठिकाणी बघा काय असणार आहे आपलं, अकरा वजा दहा किंवा बारा वजा अकरा जरी केलं तर डी किती आलेला आहे आपला, एकच आलेला आहे. म्हणून डी बरोबर एक आहे, स्थिर आहे. बरोबर आहे. म्हणून दिलेली क्रमिका जी आहे ती काय आहे, अंकगणिती श्रेणी आहे. म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. ठीक आहे, म्हणून आता इथं बघा ए बरोबर किती आहे आपलं, दहा आहे. डी बरोबर किती आहे, एक. एस तीनशे सहासष्ट आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, त्यासाठी सूत्र काय असणार आहे आपलं, तर एस एन बरोबर एन छेद दोन कंसात काय असतं, दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी, हे आपलं काय आहे सूत्र आहे. बरोबर आहे. म्हणून एस एन बरोबर एस एन म्हणजेच आपल्या इथे किती आहे, एन किती आहे आपला तीनशे सहासष्ट आहे, बरोबर आहे. एन ची किंमत तीनशे सहासष्ट भागिले दोन कंसामध्ये काय येणार आहे दोन ए, दोन ए म्हणजेच किती झाले बघा दोन गुणिले दहा अधिक एन किती आहे आपला तर तीनशे सहासष्ट वजा एक आणि डी किती आहे एक. आता या ठिकाणी सोडवून घ्यायचं. इथं बघा दोन्ही भाग घालवला तर इथं काय होतं आडवा भागाकार आलेला आहे. मी तुम्हाला आधीही सांगितलं की आडवा भागाकाराची जी लिंक आहे किंवा गणिताचा बेस ही प्लेलिस्ट आहे ती एकदा बघून घ्या, ज्यामध्ये बेसिक गोष्टी आपण त्या ठिकाणी अपलोड केलेल्या आहेत आणि तुम्हालाही त्या लक्षात येतील. ठीक आहे, त्यामुळे तुमचं गणित पण पक्क होईल. बे के बे एक राहिले, बे आठी सोळा आणि बे त्रिक सहा म्हणजे एकशे त्र्याऐंशी राहिले, गुणिले कंसात दहा दोन्ही किती झाले इथं बघा वीस झाले, अधिक तीनशे सहासष्ट वजा एक म्हणजे तीनशे पासष्ट आले, गुणिले एक म्हणजेच परत एकदा तीनशे पासष्टच येणार आहे. ठीक आहे, परत एकदा एकशे त्र्याऐंशी गुणिले या दोघांची जर बेरीज केली तर आले पाच, इथं आठ आणि हे तीन, बरोबर आहे. आता काय करायला लागेल या दोघांचा गुणाकार या ठिकाणी आपल्याला करून घ्यावा लागेल, म्हणजेच तीनशे पंच्याऐंशी गुणिले एकशे त्र्याऐंशी आहे. पाच त्रिक पंधरा हातच्याला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, तीन त्रिक नऊ, दहा अकरा आले, शून्य दिले, आठा पंचा चाळीस, चार आले, आठ आठी चौसष्ट आणि चार किती होतात अडुसष्ट होतात म्हणून सहा आले, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि सहा किती होतात तर तीस, दोन शून्य दिल्या, एक न गुणलं तर पाच आठ आणि तीन आले, म्हणजे तिथं आले पाच पाच, इथं बघा नऊ आणि पाच चौदा, हातच्याला एक आले, नऊ आणि एक दहा, हातच्याला एक आले, तीन आणि तीन सहा आणि एक सात आले, म्हणजेच सत्तर हजार चारशे पंचावन्न म्हणजेच रुपये सत्तर हजार चारशे पंचावन्न इतकं काय झालेली आहे तिची बचत झालेली आहे. आणि ते तुम्ही काय करायचंय खाली वाक्यामध्ये सुद्धा लिहायचं आहे, ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. ओके, दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहे, पण अजूनही आपण व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जाऊया मग पुढच्या प्रश्नाकडे. आणि त्याच पद्धतीने तुमच्या मित्रांनाही शेअर करा व्हिडिओ, जेणेकरून त्यांनाही आपल्या या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, बघा दुसरं गणित काय दिलेलं आहे ते एकदा वाचून घेऊया. एका गृहस्थाने आठ हजार रुपये कर्जाऊ घेतले, म्हणजे कर्ज किती घेतलेलं आहे बघा इथं लिहित पण जाऊया म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. कर्ज किती घेतलेलं आहे त्यांनी तर आठ हजार रुपये. ठीक आहे, आणि त्याचं जे व्याज आहे त्यावर तेराशे साठ रुपये व्याज देण्याचे कबूल केले, म्हणजे व्याज सुद्धा दिलेलं आहे, म्हणजेच किती आहे बघा तेराशे साठ. आता ज्या वेळेला आपण हे कर्ज घेतले आणि हे व्याज आपल्याला द्यायचंय म्हणजे एकूण परतफेडची रक्कम किती असणार आहे ठीक आहे, काय असणार आहे रक्कम, तर आठ हजार अधिक तेराशे साठ म्हणजेच एकूण किती झाले बघा, हे शून्य, हे सहा, तीन, आठ आणि एक नऊ एवढे रुपये झाले, म्हणजे नऊ हजार तीनशे साठ रुपये आपल्याला द्यायचे आहेत. ठीक आहे, पुढे असं सांगितलेलं आहे प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा चाळीस रुपये कमी देऊन, म्हणजे पहिला जो हप्ता आहे तो काय असणार आहे त्यांचा, पहिला हप्ता दिलेला नाहीये, प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा चाळीस रुपये कमी देऊन, म्हणजेच आपल्याला काय दिलेलं आहे इथं, तर दिलेल्या अटीवरून. त्याआधी आपण काय काम करूया, आता ही जी एकूण रक्कम आहे ती म्हणजेच काय असणार आहे आपली एस एन बरोबर नऊ हजार तीनशे साठ असणार आहे, बरोबर आहे. आणि पुढे असं सांगितलंय बघा, तर त्याची कमी देऊन सर्व रक्कम बारा मासिक हप्त्यात भरली, म्हणजेच आपल्याला एन किती दिलेला आहे तर बारा दिलेले आहे, बारा मासिक हप्ते म्हणजे मासिक म्हणजे म्हणजे काय महिने, किती महिन्यात भरायचे आपल्याला तर बारा महिन्यात भरायचे, म्हणजे ही रक्कम आपल्याला बारा महिन्यात द्यायची आहे, पण हप्त्यानुसार द्यायची, बरोबर आहे. म्हणून दिलेल्या अटीवरून काय दिले आपल्याला, तर प्रत्येक वेळेचा फरक हा काय असतो तर चाळीस रुपये आपण कमी कमी देत जाणार आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला चाळीस रुपये कमी असणार आहेत, म्हणजेच आपण काय करणार आहे, फरक काय असणार आहे वजा चाळीस इतका झाला, बरोबर आहे. आणि आपल्याला पुढे काढायला सांगितलंय तर त्याने दिलेला पहिला व शेवटचा हप्ता काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला ए बरोबर किती आणि टी एन म्हणजेच बारावा, टी बारा म्हणजे शेवटचा हप्ता किती असणार आहे आपला, टी बारा असणार आहे, तो किती हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे, बरोबर आहे. आता पण त्याआधी बघा आपल्याला एस एन दिलेला आहे, एन दिलेला आहे, डी दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला काढायचं काय आहे तर ए पहिल्यांदा काढून घ्यायला लागेल. मग त्यासाठी आपल्याला सूत्र कुठलं वापरायला लागेल तर एस एनचं सूत्र वापरावं लागेल, म्हणजेच एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी कंस पूर्ण. ठीक आहे, हे सूत्र तोंडपाठच हवी आहेत. तर बघा एस एन म्हणजेच किती आहे आपला एस बारा, एस बारा किती दिलेले आहे बघा आपल्याला तर नऊ हजार तीनशे साठ, म्हणजे एस एन एन किती आहे बारा आहे, म्हणजे एस बारा किती झाला आपला तर नऊ हजार तीनशे साठ झाला. एन किती आहे बारा छेद दोन कंसात दोन गुणिले ए, ए ची किंमत माहिती आहे का आपल्याला, नाही माहिती आहे, अधिक एन किती आहे आपला बारा वजा एक आणि डी किती आहे बघा तर इथं डी किती आहे आपला तर वजा चाळीस आलेला आहे. म्हणजे आता आपल्याला हे काय करायला लागेल, सोडवून घ्यावं लागेल. आता इथं बघा दोन्ही भाग जातो म्हणजे बेसख बारा झाले. इथं बघा नऊ हजार तीनशे साठ बरोबर सहा कंसात दोन ए अधिक बारातनं एक गेले किती राहिले अकरा राहिले आणि अकरा गुणिले चाळीस केलं तर इथं बघा चार एके चार, चार एके चार आणि शून्य म्हणजे चारशे चाळीस आलेले. ठीक आहे, पण या ठिकाणी वजा चिन्ह असल्यामुळे एकाचं जरी चिन्ह वजा असेल तर उत्तराला काय असतं वजा चिन्ह असतं, म्हणून या ठिकाणी काय आले आपले वजा चारशे चाळीस आलेले. आता हा जो सहा होता ह्याला काय गुणाकारात आहे, तो इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल, म्हणून नऊ हजार तीनशे साठ भागिले सहा बरोबर दोन ए वजा चारशे चाळीस. म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगत असे की जे चिन्हांचे नियम, आडवा भागाकार आहे ते बघून घ्या एकदा. इथं बघा सहानी भाग घालवला, सहा एके सहा, तीन राहिले, साई साई पंचे किती होतात तर तीस होतात, तीन राहिले, साई साई छत्तीस आणि साई शून्य शून्य, म्हणजे पंधराशे साठ बरोबर दोन ए वजा चारशे चाळीस. आता हे वजा चारशे चाळीस होतं ते या बाजूला आल्यानंतर काय होणार आहेत, अधिक चारशे चाळीस होणार आहेत. म्हणून दोन ए बरोबर पंधराशे साठ अधिक चारशे चाळीस, म्हणजेच बघा इथं शून्य, सहा चार दहा, हातच्याला एक, पाच आणि पाच दहा, हातच्याला एक, म्हणजे दोन हजार आले. म्हणजे दोन ए बरोबर दोन हजार, म्हणून ए बरोबर दोन हजार भागिले दोन, कारण हे गुणाकारात होतं, इकडे गेल्यानंतर भागाकारात राहिलेलं आहे. भाग घालवला इथं बघा बे के बे, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य आणि बे शून्य शून्य, म्हणून ए बरोबर किती आलेलं आहे आपलं एक हजार आलेलं आहे. म्हणजेच पहिला हप्ता हा किती आलेला आहे, एक हजार आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं तर शेवटचा हप्ता काढायचा आहे आणि शेवटचा हप्ता काढण्यासाठी बघा म्हणून टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी आहे. टी एन म्हणजेच काय असतं तर आपण पद काढतो, पद म्हणजेच काय तर शेवटचं पद काढायचं आहे. शेवटचं पद म्हणजेच कुठलं तर बारावा महिना आहे, म्हणजे बार बारा महिने असल्यामुळं टी बारा आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ए बघा आत्ताच काढलं होतं जे आहे हजार, अधिक एन किती होतं तर बारा वजा एक आणि डी किती आहे आपला तर वजा चाळीस, कारण प्रत्येक हप्ता चाळीस रुपयाने कमी होत जाणार आहे, बरोबर आहे. हे ती दिलेली कंडिशन आहे आपली. म्हणून बघा सोडवून घेतलं तर हे हजार रुपये अधिक इथं अकरा आले, अकरा आणि हे चाळीस म्हणजेच किती झाले परत चारशे चाळीस झाले या ठिकाणी. वजाबाकी केली तर हे शून्य, इथं आले सहा, हातच्याला एक, दहातनं पाच गेले पाच राहिले आणि एकातनं गेले शून्य राहिले. आता इथं चारशे चाळीस कसं आलं तर अकरातनं बारातनं एक गेले अकरा राहिले, बरोबर आहे, आणि गुणिले वजा चाळीस आणि गुणाकारात एकाचं चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय येतं वजा चिन्ह येतं, म्हणून इथं वजा आलं होतं. आता इथं अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं आले पाचशे साठ रुपये. म्हणून पहिला हप्ता बरोबर एक हजार रुपये व शेवटचा हप्ता बरोबर किती आहेत पाचशे साठ रुपये आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. पण तुम्हाला काही शंका असतील आणि मला विचारायच्या असतील तर टेलिग्रामच्या ग्रुपची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती ग्रुपची लिंक जॉईन करा, जेणेकरून काही महत्त्वाच्या गोष्टी असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल गणिताशी रिलेटेड किंवा दहावीशी रिलेटेड तर तुम्ही त्या ग्रुपवरती मला विचारू शकता. ठीक आहे, तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं बघा, तर सचिनने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रांमध्ये पहिल्या वर्षी पाच हजार रुपये कॉमा दुसऱ्या वर्षी सात हजार रुपये, तिसऱ्या वर्षी किती नऊ हजार रुपये याप्रमाणे रक्कम गुंतवली तर त्याची बारा वर्षातील एकूण गुंतवणूक किती. म्हणजेच आपल्याला काय करायचे, त्या सगळ्या गुंतवणुकींची बेरीज करायची आणि ज्यावेळेला बेरीज असते त्यावेळेला आपल्याला एस एनचं सूत्र वापरायचं असतं. हे सिंपल आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा सचिनने पहिल्या वर्षी म्हणजेच काय झालं आपलं, तर ए झालं, बरोबर आहे. ए किती आहे तर पहिल्या वर्षी पाच हजार रुपये गुंतवले होते. ठीक आहे. त्याचनंतर बघा दुसऱ्या वर्षी म्हणजेच काय असणार आहे, म्हणजेच टी दोन असणार आहे आणि ती किती दिलेला आहे बघा या ठिकाणी, तर सात हजार रुपये गुंतवलेले आहेत. त्याच पद्धतीने तिसऱ्या वर्षी म्हणजे टी तीन बरोबर किती दिलेला आहे तर नऊ हजार रुपये दिलेले आहेत. ठीक आहे. आणि पुढे आपल्याला सांगितलंय की त्यांची बारा वर्षातील एकूण गुंतवणूक किती, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी वर्षे किती दिलेले आहेत आपल्याला, तर बारा वर्षे दिलेली आहेत, म्हणजेच एन बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला बारा दिलेलं आहे. ठीक आहे. आता बघा पहिलं वर्ष म्हणजे टी एक दिलेलं आहे, टी दोन दिलेलं आहे, टी तीन दिलेलं आहे. यावरून आपण काय करू शकतो, डी ची किंमत काढून घेऊ शकतो, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, डी बरोबर काय असणार आहे आपलं, टी दोन वजा टी एक केले, म्हणजेच बघा या ठिकाणी सात हजार वजा पाच हजार म्हणजेच किती आलेले आहेत आपले दोन हजार रुपये आलेले आहेत. ठीक आहे. आपल्याला काय काढायचंय बघा, तर बारा वर्षातील एकूण गुंतवणूक म्हणजेच काय काढायचंय आपल्याला एस बारा या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे. म्हणून आता बघा एस एन चं सूत्र काय असतं, एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी असणार आहे. ठीक आहे. म्हणून एस किती आहे आपला, एस बारा काढायचा आहे, एन किती आहे बारा छेद दोन आले कंसात दोन गुणिले ए, ए किती आहे आपला, तर आत्ताच आपण बघितला होता पाच हजार आहे म्हणजे पहिला हप्ता, अधिक एन बारा वजा एक आणि डी किती आहे आपला आत्ताच काढला आपण, तो जो आहे तो दोन हजार रुपये आहे. ठीक आहे. आता हे सोडवून घेऊया. सोडवून घेतलं तर या ठिकाणी बघा एस बारा बरोबर इथं परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे, बे के बे बेसख बारा म्हणजे सहा आलेला आहे आणि कंसामध्ये बघा इथं पाच दोन्ही किती होतात तर दहा होतात आणि एक दोन तीन पाचच्या पुढच्या तीन शून्य अधिक बारातनं एक गेले किती राहिले अकरा राहिले, अकरा गुणिले दोन म्हणजे बावीस झाले आणि त्याच्या पुढच्या ज्या त्या तीन शून्य आहेत त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. आता पहिल्यांदा कंस सोडून घ्यायचं म्हणजे बेरीज करायची, म्हणजे सहा गुणिले इथं बघा किती येणार आहे शून्य शून्य शून्य, इथं दोन आणि इथं आले तीन, बरोबर आहे.
साई दोन्ही बारा, हातच्याले एक, साई बारा सायंत्रिक अठरा, अठरा आणि एक एकोणीस आले आणि या पुढच्या तीन शून्य आहे तशा लिहून घ्यायच्या. म्हणजे ज्यावेळेला असं नंबर येतील त्यावेळेला ह्या नंबर नंबरचे काय करायचा, गुणाकार करायचा आणि पुढच्या किती शून्य येतात त्या मोजून पुढं लिहायच्या आहेत. म्हणजेच एक लाख ब्याण्णव हजार इतकी रक्कम त्यांना काय करायला लागेल, द्यावी लागणार आहे. ठीक आहे, आजच्या सराव संचामध्ये आपण तीनच गणित बघितलेले आहेत. ती तीन गणितं पहिला तुम्ही काय करा, समजून घ्या, परफेक्ट करा. मग उद्याच्या भागात आपण राहिलेली जी तीन एक्झाम्पल आहेत ते उद्याच्या भागात आपण बघणार आहे. या सराव संचामधलं कुठलंच एक्झाम्पल आपण होमवर्कसाठी देणार नाही, त्यामुळे आपण सराव संच दोन भागात विभागले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, त्याच पद्धतीनं तुम्हाला काही अडचणी असतील आणि त्या मला विचारायच्या असतील तर त्याची ही लिंक म्हणजे टेलिग्रामची लिंक आपण दिलेली आहे, ती लिंक जॉईन करा, जेणेकरून तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही मला तिथं विचारू शकता किंवा कमेंट बॉक्समध्येही विचारू शकता. ठीक आहे, पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमधले आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.